छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. बनावट गुटखा तयार करणाऱ्याच्या एका टोळीला मुधोळ पोलिसांनी अटक केली. यामध्ये बेळगावमधील तिघा जणांचा समावेश आहे. त्यांच्याजवळून कोट्यावधी रुपये किमतीची मशिनरी आणि गुटखा जप्त करण्यात आलाय. देवदुर्ग, हैदराबाद आणि नवी दिल्ली येथे छापे टाकून ही कारवाई करण्यात आली आहे. आर एम डी पान मसाला आणि एम गोल्ड सेंटेड तंबाखूचे पाऊच तयार करून त्यांची विक्री केली जात होती. यावेळी अटक करण्यात आलेल्या नऊ जणांविरोधात मुधोळ पोलीस स्थानकामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस निरीक्षक आर आर पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक रमेश पाटील, राकेश बगली, अजित कुमार होसमणी, आर बी कटगेरी, बिरा पाकुरी, हनुमंत मादर, मारुती दळवाई, दादापीर अत्तावर, H Y Koli, S Y Edmani आदींचा समावेश असलेल्या पथकानं ही कारवाई केली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी शेख नदीम, सिल्लोड.